मुंबई ठाण्यासह राज्यभरात दहीहंडीचा उत्साह, थरांवर थर रचण्यासाठी चढाओढ. ढाकूमाकुमच्या तालावरती थिरकतायत गोविंदा, तर जय जवान गोविंदा पथकाकडून भांडूपमध्ये 9 थरांची सलामी. पुण्यामध्ये शरद पवार आणि हर्षवर्धन पाटलांमध्ये बंद दाराआड चर्चा. शुगर इन्स्टिट्यूटची कार्यकारिणीच्या बैठकीनंतर दोघांमध्ये खलबतं, राजकीय चर्चांना उधाण. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी ठेकेदारावरती गुन्हा दाखल, काही अधिकाऱ्यांविरोधात कारवाई. महाराजांच्या पुतळ्याच्या अवमान प्रकरणी मुख्यमंत्री शिंदेंनी राजीनामा द्यावा, संजय राऊतांची मागणी. तर मुघलांनी केला तो अवमान सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी केला, राऊतांचा हल्लाबोल. नौदलाच्या अधिकाऱ्यांसह फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन टीमकडून राजकोट किल्ल्यावरती पाहणी, गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांकडूनही किल्ल्याची पाहणी. निलेश राणे, सतेज पाटील आणि दीपक केसरकरांकडून राजकोट किल्ल्यावरती पाहणी. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर शिवप्रेमींचा संताप. Nashik मध्ये 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस, गोदावरी नदीला पूर, दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. पुण्याच्या खराडी परिसरामध्ये तरुणीची निर्घृण हत्या, तुकडे करून मृतदेह नदीपात्रामध्ये फेकला. खुनाचं कारण अस्पष्ट, पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. कोलकाता डॉक्टर अत्याचार आणि हत्येप्रकरणी विद्यार्थी आक्रमक. ममता बॅनर्जींच्या राजीनाम्यासाठी हावडा पुलावरती विद्यार्थ्यांकडून निदर्शनं, गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराचा मारा.